Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये फर्निचर गोडाऊनला लागलेल्या आगीमध्ये दोन लहान मुलांसह एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रविवारी मध्यरात्री अंदाजे एक ते दोनच्या दरम्यान ही घटना घडली. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे कॉलेज परिसरात असलेल्या कालिका फर्निचरच्या दुकानाला आग लागली. यामध्ये दुकानाच्या मागे राहणाऱ्या आणि झोपेमध्ये असलेल्या रासने कुटुंबाला घेरले. ही आग इतकी भीषण होती की त्यातून या कुटुंबाला बाहेर पडता आले नाही. त्यामुळे घरातील दोन लहान मुलांसह तीन प्रौढांचा गुदमरून मृत्यू झाला. मृतांमध्ये मयूर अरुण रासने, पत्नी पायल मयूर रासने, दोन मुले अंश मयूर रासने, चैतन्य मयूर रासने आणि आजी सिंधू चंद्रकांत रासने यांचा गुदमरून मृत्यू झाला. तर यामध्ये मयूर यांचे वडील अरुण रासने हे मालेगाव येथे नातेवाईकांकडे गेलेले असल्याने ते या दुर्घटनेतून वाचले. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. मात्र अद्याप या घटनेचे ठोस कारण सांगता येत नाहीये.